मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी अंतर्गत आर के शाळा पुलगाव येथे मोतीबिंदू विरहित व आरोग्य निदान भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन शालेय शिक्षण व वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. खासदार अमर काळे, आमदार दादाराव केचे, अभिजित वंजारी, सुमित वानखेडे, समीर कुणावर, राजेश बकाने, माजी खासदार रामदास तडस आणि प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी civil hospital Wardha, Acharya Vinoba Bhave hospital, Sawangi Meghe, Sevagram hospital, I M A Wardha आणि डॉक्टर्स असोसिएशन यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.
अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. आज चौथं अभियान आहे.
वर्धा जिल्हा प्रशासनाच्या पुढाकारातून या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा हे अभियान बावीस जुलैपासून सुरू करण्यात आलं. वर्ध्यानंतर हिंगणघाट, हिंगणघाट नंतर आर्वी आणि आज या भागाचे आमदार राजेशजी बकाने यांच्या पुढाकारातून पुलगाव येथे आयोजन करण्यात आलं. सकाळपासून जवळजवळ चार हजार नऊशे अठ्ठावन्न रुग्णांची नोंदणी या ठिकाणी करण्यात आली आणि जिल्ह्यामध्ये आतापर्यंत साधारणतः चाळीस हजार रुग्णांची नोंदणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. आज आनंदाची गोष्ट म्हणजे आत्ताच मी जेव्हा अहवाल प्रशासनाकडनं घेतला तर सत्तावीस रुग्णांचं मोफत शस्त्रक्रिया देखील आपण त्या ठिकाणी मोतीबिंदूची केलेली आहे. लवकरच हळूहळू सगळ्या रुग्णांची संपूर्ण मोफत शस्त्रक्रिया आपण जिल्ह्याभर राबविणार आहोत.
सर, आपण आप- असा अट्टहास घेतला का वर्धा जिल्हा मुक्त करणारा?
वर्धा जिल्ह्यातला मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा हा करण्याकरता आपण हे अभियान राबवितो.